असद गौस शेख हा सात ते आठ वर्षाच्या मुलाने ज्याच्या डोक्यावरच चाक केला मग तो जागेवर मृत्यू झालेला आहे त्याच्या मामा इरफान बागलकोटीने त्यांना घेऊन घरकुलला जात असताना भरघोस वेगाने येणार टेम्पो त्यामध्ये माती रस्ता कच्चा असल्यामुळे धुराळा उडता दिसत नाही टेम्पोवाला सुद्धा चौकात चालवायची गरज आहे एवढे खड्डे असताना जोरात चालला त्या धक्का लागला म्हणून ते खाली कोसळला मागचा साग त्या मुलाच्या डोक्यावरून गेलेला आहे ह्यासाठी त्या मुलांनी त्याच्या आईने हैदराबादवरून सुट्ट्या शाळेचे मिळाल म्हणून सोलापुरात भावाकडं आईकडं आली होती पण आता मामाने त्यांना नातेवाईकांना भेटण्यासाठी घरकुला जात असं नाही अपघात घडलेला आहे अतिशय दुर्घटना घडलेली आहे त्याच्या आईला तीन मुलं आहेत त्यातला हा मुलगा आहे अतिशय दुखा डोंगर कारवाई है एक ग्रवाई थे टेम्पोर वहाजन मसम्पूला टेम्पो ऐसी कागज आता अचानक बीच में आया गाड़ी में पीछे से धक्का लगा और गिरा नीचे उसके ऊपर से चाक पे गई छाती पर से जाके कहा जा रहे थे तुम घर पुल को नई जिंदगी बिल्डिंग के पास से घर पुलिया भी आधा घंटा पहले हुआ اس سيني نا